सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या सीमेवर फिरणाऱ्या ओंकार नावाच्या एका रानटी हत्तीवर अत्यंत संतापजनक हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. बांदा येथील तुळसान नदीत ओंकार हत्ती शांतपणे आंघोळ करत असताना काही अज्ञात व्यक्तींनी त्याच्या शेजारी पाण्यात चक्क सुतळी बॉम्ब फेकले. बॉम्बच्या प्रचंड आवाजाने ओंकार हत्ती भेदरला आणि तो घाबरून पाण्याच्या खोल भागात जाताना दिसला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून प्राणीप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अशा संतापजनक कृत्ये करणाऱ्यांवर तातडीने गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दोन दिवसांपूर्वीच याच हत्तीला दांड्याने मारहाण केल्याची घटना घडली होती. वारंवार होणाऱ्या या त्रासामुळे ओंकार हत्ती चिडल्यास मनुष्यहानी होण्याची भीतीही प्राणीप्रेमींनी व्यक्त केली आहे. त्यांनी वनविभागासमोर या घटनेची जबाबदारी निश्चित करण्याचा सवाल उपस्थित केला आहे.